मित्रांनो, खरीप हंगाम 2024 लागला असून अजूनसुद्धा अद्यापपर्यंत गेल्या वर्षीचा 2023चाच पीक विमा, खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनसुद्धा जमा झालेला नाही. तर काही कंपन्यांकडून टाळाटाळ करण्यात येत आहे, तर काही कंपन्यांकडून काही अटी व शर्ती लावण्यात आलेल्या आहेत. तर 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप सुरू करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा मोठा दिलासा मिळालेला आहे. पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाईचे वाटप देखील सुरू करण्यात आले आहे. तर या 11 जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत आपण. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पीक विमा 2023चाच अजूनसुद्धा बघा, आता 2024ची पेरणीसुद्धा चालू व्हायला लागलेली आहे, तरीसुद्धा अजूनसुद्धा 2023चा खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी अजूनही पीक विम्याची वाट बघत आहेत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जवळपास शेतकऱ्यांना मिळणारी भरपाईची रक्कम त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणावर अवलंबून असेल. तर प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या नुकसानीच्या अंदाजावरून भरपाई दिली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर क्लेम केलेला असेल त्या बेसिसवर तुम्हाला ही पीक विमा रक्कम वाटप करण्यात आली आहे. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं कसं आहे की मी तर पीक विमा भरला होता, पण मला अजूनसुद्धा पीक विमा कशामुळे आला नाही. तर मित्रांनो, असं झालं आहे की शेतकऱ्यांनी फक्त पीक विमा भरला होता, त्यानंतर त्यांनी पीक पाहणी केलेली नव्हती, त्यानंतर तुम्ही तुमच्या पिकांचं क्लेमसुद्धा केलेलं नव्हतं, त्यामुळे तुमच्या खात्यावर अजूनसुद्धा रक्कम जमा झालेली नाही. पीक विमा देण्यासाठी कंपन्या अशा नियम व अटी लावत आहेत. म्हणजे कंपन्यांनी काय केले, 75% पीक विमा तुमच्या खात्यावर टाकूच म्हटले, परंतु काय झाले की शेतकऱ्यांनी तो क्लेम केला नव्हता, पीक पाहणी केलेली नव्हती, अशा शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत, 11 जिल्हे, त्याविषयीची माहिती घेऊया मित्रांनो. तर या योजनेत 11 जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा समावेश आहे, त्यानंतर नाशिकचा समावेश आहे, पुणे नागपूरचा समावेश आहे, त्यानंतर अमरावती कोल्हापूरचा समावेश आहे, त्यानंतर सांगली सोलापूरचा समावेश आहे, त्यानंतर जळगाव बीड या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश आहे आणि शेवटी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी अजूनसुद्धा वंचित असल्याकारणास्तव त्यांनी जर क्लेम केलेला असेल, पीक विमा भरल्यानंतर तुम्ही जर क्लेम केलेला असेल, पीक पाहणी केलेली असेल तर तुमच्या खात्यावर. आणि असं झालं मित्रांनो, काही शेतकऱ्यांनाचं म्हणणं काय, तर आमच्या गावातील बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे, आम्हाला का नाही? तर झालं आहे असं मित्रांनो, तुमच्या नावावर 2-3 बँकेचे खाते असू शकतात. तर पीक विमा भरते वेळेस तुम्ही पीक विमा ज्या आधार कार्ड आणि मोबाईल नंबर ज्या बँकेला लिंक आहे त्याच बँकेचा पीक विमा, बँकेचं पासबुक पीक विमा भरताना देऊ शकता. म्हणजे जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर समजेल की तुमचा कोणत्या खात्यावर तुमचा पीक विमा जमा झालेला आहे. आधारशी संलग्न असलेल्या बँक खात्यातच पीक विमा जमा करण्यात येत आहे मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा तुमचं बँकेचं खातं जर 2-3 खाते तुमच्या नावावर असतील तर ते तिन्ही खाते तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विमा कोणत्या खात्यावर आलाय की नाही हे सर्व समजून जाईल. तर मित्रांनो, असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.